कानातील सोन्याच्या बाळ्या व कुरडू बळजबरीने काढून घेत कोणत्या तरी टणक हत्याराने डोक्यावर वार करून वृद्ध महिलेचा खून केल्याची खळबळजनक घटना Pachora तालुक्यातील शेवाडे येथे घडली आहे. कृष्णा पाटील हे दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ ते साडेआठ वाजेच्या दरम्यान त्यांच्या Pachora येथील मित्राच्या मुलीचा वाढदिवसाकरिता गेले होते. त्यावेळी आईला त्यांनी राहते घरीच राहू दिले होते. ते कार्यक्रम आटपून रात्री अकरा ते साडे अकरा वाजेच्या सुमारास परत शेवाडे येथे राहते घरी परत आले असता त्यांच्या आईने घराचा दरवाजा बराच वेळ न उघडल्याने त्यांनी घराच्या मागील दरवाजातून घरात प्रवेश केला असता दरवाजाजवळ त्यांच्या आईस कुणीतरी अज्ञात इसमाने कोणत्या तरी टणक हत्याराने तिच्या डोक्यात वार करून आईच्या कानातील सोन्याची बाळ्या व कुरडू बारा ग्रॅम वजनाचे दागिने असा एकूण चोवीस हजार रुपये किमतीचे दागिने हे जबरीने चोरून नेऊन तिचा खून केला, अशी फिर्याद मुलगा कृष्णा पाटील यांनी पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे दिल्यावरून आज दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे यांचे मार्गदर्शनाखाली सुरू आहे. वृद्ध महिलेचा अंत्यविधी आज सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास राहते घर येथूनच निघणार असून या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.